मी विजय कुंदन जाधव, सोलापूर विकास मंच सदस्य. गेल्या अनेक वर्षापासून जे सोलापूरकर स्वप्न उराशी बाळगून होते ते स्वप्नाची पूर्तता आज झालेली आहे. भारताचे यशस्वी आणि जगाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाचं औपचारिकरित्या आज उद्घाटन झालेलं आहे. मला सांगताना फार आनंद होत आहे की सोलापूरच्या ह्या लोकलढ्याला कुठंतरी आज एक मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. चार लोक एकत्र आल्यावरती किंवा लोक सहभागामुळं काय ताकद असती आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळं काय नुकसान होऊ शकतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल त्यावेळेला सोलापूर विकास मंचचं नाव हे सुवर्ण अक्षराने नक्कीच लिहिलं जाईल. सोलापूरच्या या नव्या ऐतिहासिक सफरीला आपण आता सहभागी होणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये सोलापूर हे निश्चितच गगनभरारी घेईल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. धन्यवाद.